मालेगाव शहराची गरज बघता मालेगाव शहरात पोलीस आयुक्तालय निर्माण व्हावं यासाठी गेल्या 15 वर्षापासून सातत्याने विषय मांडला जात आहे. सामाजिक संघटनांनी निवेदन दिलं. मालेगाव शहरात एक स्वायत्त असं IG दर्जाच्या अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली मालेगाव पोलीस आयुक्तालय व ह्या संलग्न मालेगाव तालुक्याच्या भागामध्ये नव्याने 10 पोलीस स्टेशनची निर्मिती करण्याचा जो प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवला आहे, त्यावर तात्काळ कारवाई होऊन त्याला मंजुरी मिळेल अशी अपेक्षा मालेगावकर नागरिकांच्या वतीने आम्ही करतो. आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल साहेब यांनी एक स्टेटमेंट दिलं, त्यात त्यांनी म्हटलं आहे की गोळीबार करणारे मुख्य आरोपी हे पकडले जात नाही. या प्रकरणाची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे. प्रशासन नेमक्या कोणत्या आरोपींना पाठीशी घालताय आणि कोणाला आरोपी म्हणून पुढे करताय याची सखोल चौकशी होणं अपेक्षित आहे. एका लोकप्रतिनिधीचं स्टेटमेंट, त्यांची पब्लिक स्टेटमेंट हे अतिशय गंभीर्याने घेण्याची गरज आहे. मालेगाव शहराच्या कायदा सुव्यवस्था आणि शांततेच्या बाबतीत जर कठोर पावलं उचलायची असतील तर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा प्रश्न गुंजायला पाहिजे, देशाच्या संसदेमध्ये हा प्रश्न उचलला गेला पाहिजे. नुसतं मालेगावला बदनाम करायचं म्हणून कोणत्या तरी नेत्यांना आणून मालेगावची पार्श्वभूमी खराब करू नका, मालेगावचं कौमी एकता खराब करू नका, सौहार्दपूर्ण वातावरण खराब करू नका. यासाठी जबाबदार घटकांवर कठोर कारवाईसाठी आपण लोकसभेच्या माध्यमातून, विधानसभेच्या माध्यमातून आवाज उठवावा असं आवाहन मालेगावच्या लोकप्रतिनिधींना आम्ही मालेगावकर शांतताप्रिय नागरिक करत आहोत.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS Malegaon. Malegaon शहरातील वाढती गुन्हेगारी व गोळीबाराच्या घटनाचा जाहीर निषेध. मालेगाव शहरात काल माजी महापौर अब्दुल मलिक इसा यांच्यावर गोळीबार करण्यात आला आहे. त्या अगोदर सांडव्या पुलावर धारदार वस्तूने एकावर हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर पेट्रोल पंपावर गोळीबार करून लूटमारीचा प्रयत्न झाला. अशा अनेक घटना मालेगाव शहर परिसरात वारंवार घडत आहेत. या घटनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत असून मालेगाव शहराची कायदा व सुव्यवस्था वारंवार धोक्यात जात आहे. शहरातील शांतताप्रिय नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील व्यावसायिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना जीवितास धोका वाटायला लागला आहे. अशा स्थितीत असेल तर मालेगाव शहर अराजकतेकडे जात आहे असे जाणवते. मालेगाव शहरात कॉम्बिंग ऑपरेशन राबवून गुन्हेगारांना कठोर शासन करावे, तसेच शासनाच्या नियमांचा भंग करणाऱ्या शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी वेळोवेळी करण्यात आली आहे.
परंतु पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करते. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मालेगाव शहरात शांतता नांदावी या मागणीसाठी आम्ही हे नम्र निवेदन देत आहोत. रामदास बोरसे, जमील क्रांती, निखिल पवार, भरत पाटील, सोहिल डालरिया, सुशांत कुलकर्णी, चेतन आसेरी, निलेश पाटील, गणेश शहा, फारुख परदेशी, भालचंद्र खैरनार आदी जण उपस्थित होते. हिंदू मुस्लिम एकता संघटना, सार्वजनिक नागरिक सुविधा समिती, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती.
मालेगाव शहरामध्ये वारंवार फायरिंगच्या घटना घडत आहेत, गँगवार घडत आहेत. त्यामुळे शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता धोक्यात आलेली आहे. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, सार्वजनिक नागरिक सुविधा समिती आणि हिंदू मुस्लिम एकता संघटना यांच्या वतीने आज अप्पर जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलं. मालेगाव शहर हे शांतताप्रिय नागरिकांचं शहर आहे. गेल्या 20 वर्षामध्ये मालेगाव शहराची प्रतिमा बदलण्याचा प्रयत्न मालेगाव शहरातल्या सर्वसामान्य शांतताप्रिय, उद्योगप्रिय नागरिकांनी केलेला आहे. परंतु गेल्या 1-2 वर्षामध्ये मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गँगवार घडत आहेत. जमिनीच्या कारणांवरून शहरामध्ये वातावरण तापत आहे. त्याचबरोबर मालेगाव शहरामध्ये फायरिंग, अवैध शस्त्रांच्या माध्यमातून हल्ले हे घडतात आहे. या सगळ्यावर नियंत्रण आणण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे. परंतु मालेगाव शहराच्या या सर्व घटनांवर नियंत्रण आणण्यात पोलीस प्रशासन सर्वस्वी अपयशी ठरत आहे. त्यामुळे शहरात शांतता धोक्यात आली आहे. मालेगाव शहरामध्ये कुत्तागोळीचं थैमान माजलेलं आहे. त्याचबरोबर इतर अंमली पदार्थांची विक्री वाढलेली आहे. या सर्वाचा वेळोवेळी सर्व सामाजिक संघटनांनी महाराष्ट्र शासनाकडे, स्थानिक यंत्रणेकडे निवेदनं देऊन विरोध नोंदवलेला आहे आणि यावर कारवाईची मागणी केली. परंतु प्रशासनातर्फे कोणती कठोर कारवाई या सर्व घटनांवर होत नाही. मालेगाव शहराची गरज बघता मालेगाव शहरात पोलीस आयुक्तालय निर्माण व्हावं यासाठी गेल्या 15 वर्षापासून सातत्याने विषय मांडला जात आहे. सामाजिक संघटनांनी निवेदन दिलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदारांना वातावरण तयार करण्यासाठी त्यांनी देखील वाचाळ वीराला बरोबर घेऊन निवेदन दिलं, परंतु गृहमंत्री यावर कोणती कारवाई करायला तयार नाही. मालेगाव शहरातल्या वाहतुकीची कोंडी निस्तरावी यासाठी देखील वारंवार निवेदनं देण्यात आली, परंतु वाढीव पोलीस मनुष्यबळ उपलब्ध करून दिलं जात नाही. असं असल्यामुळे मालेगाव शहरात एक स्वायत्त असं IG दर्जाच्या अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली मालेगाव पोलीस आयुक्तालय व ह्या संलग्न मालेगाव तालुक्याच्या भागामध्ये नव्याने 10 पोलीस स्टेशनची निर्मिती करण्याचा जो प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवला आहे त्यावर तात्काळ कारवाई होऊन त्याला मंजुरी मिळेल अशी अपेक्षा मालेगावकर नागरिकांच्या वतीने आम्ही करतो. त्याचबरोबर कालच्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर मालेगाव शहराचे सन्मान्य लोकप्रतिनिधी आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल साहेब यांनी एक स्टेटमेंट दिलं. त्यात त्यांनी म्हटलं आहे की गोळीबार करणारे मुख्य आरोपी हे पकडले जात नाही. या प्रकरणाची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे. प्रशासन नेमक्या कोणत्या आरोपींना पाठीशी घालताय आणि कोणाला आरोपी म्हणून पुढे करताय याची सखोल चौकशी होणं अपेक्षित आहे. एका लोकप्रतिनिधीचं स्टेटमेंट, त्यांची पब्लिक स्टेटमेंट हे अतिशय गंभीर्याने घेण्याची गरज आहे. आणि माझं या ठिकाणून स्पष्ट आव्हान आहे सन्मान्य आमदार साहेबांना की मालेगाव शहराची कायदा व्यवस्था सुव्यवस्था दिवसेंदिवस ढासळत आहे. या ठिकाणी शांतता धोक्यात येत आहे. आपण यावर येणाऱ्या येणाऱ्या अधिवेशनात विधिमंडळात लक्षवेधी सूचना मांडावी. जर आपण त्यासाठी जर लक्षवेधी सूचना मांडली नाही तर आपण सुद्धा तुम्ही मी मारल्यासारखं करतो, तुम्ही रडल्यासारखं कर, अशी परिस्थिती दिसेल. मालेगाव शहराच्या कायदा सुव्यवस्था आणि शांततेच्या बाबतीत जर कठोर पावलं उचलायची असतील तर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा प्रश्न गुंजलायला पाहिजे. देशाच्या संसदेमध्ये हा प्रश्न उचलला गेला पाहिजे. नुसतं मालेगावला बदनाम करायचं म्हणून कोणत्या तरी नेत्यांना आणून मालेगावची पार्श्वभूमी खराब करू नका, मालेगावचं कौमी एकता खराब करू नका, सौहार्दपूर्ण वातावरण खराब करू नका. यासाठी जबाबदार घटकांवर कठोर कारवाईसाठी आपण लोकसभेच्या माध्यमातून, विधानसभेच्या माध्यमातून आवाज उठवावा असं आव्हान मालेगावच्या लोकप्रतिनिधींना आम्ही मालेगावकर शांतताप्रिय नागरिक करत आहोत.
देखिए, जिस किस्म की बेचैनी पूरे शहर में है, असल मुजरिम घूमते रहता है, किसी न किसी को डुप्लीकेट डमी बना के वहाँ पेश कर दिया जाता है. वो घंटा, 2 घंटा, 2-4 दिन अंदर रहता है. ये रिकॉर्ड बन रहा है और पूरे शहरी समझ रहे हैं कि इसमें कहीं ना कहीं पानी रिस रहा है, कहीं ना कहीं प्रशासन और पुलिस अधिकारी इसमें मुलव्विस हैं. लोग दनदनाते फिर रहे हैं और शरीफ आदमी घर में बैठा है. 20-22 साल से यहाँ कुछ नहीं हुआ. हिंदू मुस्लिम फसाद के लिए शहर मशहूर था, लेकिन यहाँ के हिंदू मुस्लिम अमन पसंद शहरियों ने उस बात को गलत साबित कर दिया. लेकिन 2-3 सालों से इस शहर में जो बेचैनी महसूस हो रही है, बात बात पर औजार निकलना, बात बात पर गोलियां चलना और दहशत का माहौल पैदा करना एक आम सी बात हो गई है. आज यहाँ पर पुलिस प्रशासन है, एडिशनल कलेक्टर, एडिशनल पुलिस का डिपार्टमेंट है, हमारे जिम्मेदार ऑफिसरान हैं, उसके बाद ये सब कुछ हो रहा है.
तो बहुत सोचने की बात है। आमदार साहब ने जो इल्ज़ाम पुलिस की तरफ लगाया है वो कितना सच है ये तो शहर ही जाने, लेकिन बेचैनी तो बहरहाल पूरे शहर में महसूस हो रही है कि गए 2-3 सालों में यहाँ पर नशावर गोलियाँ बिकने में दिन ब दिन इजाफा हो रहा है, औजार मिलने में, रिवाल्वर कट्टा मिलने में इजाफा हो रहा है, गोलियाँ चलने में, झगड़ा होने में बराबर इजाफा हो रहा है और इसमें कहीं ना कहीं ज़मीन का लेन देन, लोगों की झगड़े की बात, लोगों से हफ्ता वसूली वगैरह की जो बातें हैं वो कहीं ना कहीं इसके पीछे छुपी हुई है। पुलिस को इसको बहुत गौर से देखना चाहिए। कल की जो घटना हुई है हम इसका बराबर निषेध करते हैं।